नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharati pesa क्षेत्र निकालाबाबत आपण डिटेल अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये हे अपडेट आलेलं आहे. आदिवासीच्या लोकसंख्येप्रमाणे पदे देण्याच्या सरकारच्या धोरणाबाबत सर्वोच्च न्यायालयात खटला सुरू आहे. या खटल्याचा निकाल अद्याप लागलेला नाही, त्यामुळे तलाठी भरतीमधील पेसा क्षेत्रातील उमेदवारांबाबतचा निर्णय अद्याप राखून ठेवण्यात आला आहे. न्यायालयाच्या निर्णयानुसार पुढील कारवाई केली जाईल. राज्यातील आदिवासी बहुल क्षेत्रातील तलाठी भरतीबाबतचा निर्णय मागे ठेवण्यात आला आहे. त्यामुळे 574 उमेदवारांचे भवितव्य सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर अवलंबून आहे. न्यायालयाचा निर्णय येईपर्यंत भरती प्रक्रिया प्रलंबित राहणार आहे. बघा, 574 उमेदवारांची जे नियुक्ती आहे ती रखडलेली आहे. न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर निर्णय होण्याची शक्यता आहे. talathi bharati pesa क्षेत्राबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.